चला, आज आपण शिकणार आहोत उंची मोजायला. काय मोजायला? प्रत्येकाकडेच मीटर टेप नसतं. आपल्या शाळेत आहे म्हणून आपण शाळेच्या मीटर टेपवर बघतो, बरोबर? पण त्याच्यात पण उंची असते सेंटीमीटर मध्ये. सेंटीमीटर मध्ये आपण उंची मोजतो, पण आणखीन एका पद्धतीने उंची मोजली जाते. कोणत्या एककामध्ये मोजली जाते सांगा? फूट मध्ये, बरोबर. आपण म्हणतो ना, माझी उंची 5 फूट 2 इंच आहे, आणि सेंटीमीटर मध्ये पण आपण सांगतो. मग फूट मध्ये कसं मोजायचं ते आज आपण शिकणार आहोत. चला, आता आज आपण ओवीची उंची मोजूया. हा, सगळ्यांकडे अशी पट्टी असते, आहे का नाही सगळ्यांकडे ही पट्टी? या पट्टीवर बघा, इथं लिहिलेलं आहे 30 सेंटीमीटर. काय लिहिलेलं आहे? आणि खाली काय लिहिलंय? सेंटीमीटर नाही, त्याला इंच म्हणायचं. काय म्हणायचं? इंच. वरच्या ज्या छोट्या छोट्या रेषा असतात त्या सेंटीमीटरच्या, आणि या मोठ्या 2.5 सेंटीमीटरचा 1 इंच होतो. हा, हे इंचच्या टोटल किती इंच आहे बघा, 12 इंचचा होतो 1 फूट. 12 इंचचा काय होतो? आणि 30 सेंटीमीटरचा 1 फूट, बरोबर आहे. 30 सेंटीमीटरचाच 1 फूट आणि 12 इंचाचा पण 1 फूट. चला, आता ओवीची उंची आपण पट्टीने मोजूया. आधी खूण करून घेऊया पट्टीला, बरोबर सरळ रेषेमध्ये केली. आता ओवी बाजूला हो. आता आपण खुणा करून घेऊ. एकच्या आधी जी सुरुवातीला झिरोची लाईन असते ना, तिथून मोजायचे आपल्याला. इथं झाला 1 फूट. काय झाला? 1 फूट. पुढे बघूया, इथं झाला 2 फूट. आता इथं बघा, सरळ रेषेत जर करायचं झालं तर इथं होईल. इथं झाला 3 फूट. ओवीची उंची बघायची आपल्याला. आता उलट करते मी, कारण इथं 1 फूट बसणार नाही. 11 इंच. बघा, हिची ओवीची उंची किती झाली? 3 फूट 11, 3 फूट 11 इंच. अजून पुढच्या वर्षी वाढवायची उंची, लोंबकळायचं जरा, म्हणजे उंची वाढेल. ओके नाही समजलं मी काय केलं? या फूटपट्टीमध्ये 12 इंच म्हणजे 1 फूट असतो आणि सेंटीमीटर किती?
30 सेंटीमीटर. हे लक्षात ठेवायचं. जर तुमची उंची अशा मीटर टेप मध्ये मोजली, हे बघा, ही आपली मीटर पट्टी ही सेंटीमीटरची लावलेली आहे आपण, ही 1.5 मीटरची पट्टी आहे, म्हणजेच 150 150 सेंटीमीटरची ही पट्टी आपण लावलेली आहे. ये इकडं आपण सेंटीमीटर मध्ये पण मोजूया लगेच. ओवीची उंची किती आहे बघा, सेंटीमीटर मध्ये हिची उंची आली 118 सेंटीमीटर. किती आली? 118 सेंटीमीटर. फूट मध्ये किती आली? 3 फूट, 3 फूट इंच. आलं का लक्षात? मग आपली आपण पण उंची मोजू शकतो. दर महिन्याच्या 1 तारखेला उंची मोजायची, माझी उंची आज कितीने वाढली. त्याच्यासाठी मीटर टेप किंवा मोजपट्टी असेलच, गरज नाहीये त्याची. तुम्ही या पट्टीच्या साहाय्याने पण मोजू शकता. जमेल? आज सगळ्यांनी आपापली उंची मोजायची आणि मला फूट मध्ये सांगायची आहे तुमची उंची किती भरली. ओके, आवडलं का? ठीक आहे.